गटबाजा हा गटबाजा नाहीये, एखाद्याचे एखाद्याबरोबर जमतं म्हणून ते एकत्र असतात. याच्या पलीकडे पक्ष त्याला फारसं महत्व देत नाही. तुम्हाला असं वाटत असेल आता ऍडव्होकेट किरण जाधव माझ्या गाडीमध्ये असतात असं वाटू शकतं, पण आता ते अध्यक्ष आहेत. पूर्वी विक्रांत महापौर होते तेव्हा ते आमच्या गाडीत असायचे महापौर असताना. म्हणजे ही प्रक्रिया आहे, अधिकार ज्याच्याकडे आहे. उद्या समजा उद्या महापौर एखादा सचिन बंडापल्ले झाले, काय हरकत आहे क्षणभर विचार करायला? सचिन बंडापल्ले बरोबर राहणार, खासदार बरोबर राहणार, असं असतं. तुम्ही तुम्ही जर विचार केला, समजा सोनिया गांधी कधी त्या काळात लातूरला यायचे, कोण असायचं गाडीमध्ये? शिवराज पाटील साहेब आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब. ठरलेलं आहे, नाही रचना असते.